मालवणमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या एका घरावर धाड टाकण्यात आली आणि त्या ठिकाणी काही पैसे जमा करण्यात आले. माझ्यासोबत स्वतः Nilesh Rane आहेत. राणे साहेब, कशा पद्धतीने सांगाल, काय घटनाक्रम होता, कशा पद्धतीने ही धाड टाकण्यात आली आणि किती पैसे सापडले?
मी आताच जी बाईट दिली त्याच्यामध्ये सगळं डिटेल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सन्मान्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब 2 दिवसापूर्वी, मला वाटतं 24 किंवा 25 तारखेला मालवणमध्ये आले होते. त्यानंतर आम्हाला संशय वाटला की हे आता उलटे सुलटे प्रकार सुरू करणार, कारण का आम्हाला काही सवयी त्यांच्या माहिती आहेत. तर आम्ही काही गोष्टींचा पाठलाग सुरू केला आणि पाठलाग सुरू केल्यानंतर आम्हाला कालचा तो ॲड्रेस पाठलाग केल्यामुळे सापडला आणि आम्ही तिकडे गेलो. आम्ही एकही अपशब्द तिकडे वापरलेला नाही. कोणाशी अनादर करावा हा माझा हेतू नव्हता. आतमध्ये गेल्यानंतर बंड्या सावंत नावाचा एक व्यक्ती, जो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, इकडचा कुडाळचा, आणि त्याच्याबरोबर एक दुसरा व्यक्ती होता जो त्याची ओळख पहिलं सांगू शकत नव्हता, नंतर हडबडला, मग वेंगुर्ल्याचं नाव कधी घेतो कधी तेंडोले, असं सगळं हडबड. म्हणलं कोण तू? मी तो म्हणतो की ड्रायव्हर. आता ड्रायव्हर जर असेल तर तू घरातमध्ये काय करतोय, तू गाडीत असला पाहिजे ना. तर तो घरात होता. आणि मी जेव्हा दरवाजावर थांबलो, मी आवाज ऐकले, दरवाजा उघडा होता, घर लहानच आहे त्यांचं. तर आवाज ऐकल्यानंतर मी असं डोकावलं तर असं बघितलं की तिकडे हे लोक ते जे पैसे आहेत ते डिस्पोज करायचा प्रयत्न करत होते. मग मी त्यांना थांबवलं, मग लाईव्ह वगैरे ते सुरू केलं, अधिकाऱ्यांना बोलवलं, त्याच्या अगोदरच अधिकाऱ्यांना बोलवलं होतं आणि पोलिसांना कळवलं की ह्याचा ताबा आता तुम्हाला घ्यायचा आहे, तुम्ही मला सांगा ह्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात, ही अशी निवडणूक लढवायची आहे का, तुम्ही गस्त वाढवली पाहिजे, तुम्ही ह्याच्यावर कारवाई केली पाहिजे, तुम्ही आत्ता जर कारवाई कराल तर हे घाबरणार, पुढचं कोण हिंमत करणार नाही. आता ते काय कारवाई करतात, मी आता निवडणूक आयोगाच्या ऑफिसमध्ये चाललो आहे, पण अतिशय भयानक प्रकार आहे. एकेका मताला 10,000, 15,000, 25,000, म्हणजे चिखल करून तो ठेवलाच आहे. म्हणजे त्यांना असं वाटतंय प्रत्येक माणूस विकत घेऊ शकतो आपण, आणि हे बाहेरून चाललंय सगळं, आतमधून कोणाला इंटरेस्ट नाही. हे कुठेतरी थांबावं, जिल्ह्याचं वातावरण खराब होऊ नये. अहो गरिबांची निवडणूक आहे हो. मी आता पण कुठेतरी बोललो, अहो गरीब माणूस समोरचा, ह्यांच्याबरोबरचा नाही, पण समोरचा माणूस घरातलं बायकोचं मंगळसूत्र विकतोय, घरातलं सोनं विकतोय, घरदारं विकतोय, टू व्हीलर विकतोय आणि निवडणुकीला पैसे खर्च करतोय. त्या बिचाऱ्यांची काय चूक आहे? त्यांनी निवडणुका कशाला लढवायच्या? म्हणजे गरिबांनी निवडणूक लढवायची नाही.
हे आपण कधीपर्यंत सहन करणार आहोत? आणि जर हेच प्रकार सुरू राहिले तर पुढे जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहेत, म्हणजे गरिबांनी निवडणुकीत उतरायचंच नाही हे ठरवलं आहे का सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांनी? हे त्यांनी सांगावं. आता आम्ही जी तक्रार केली आहे त्याच्यासाठीच केली आहे की कुठेतरी न्याय मिळावा, एक व्यवस्था बिघडू नये, वातावरण गढूळ होऊ नये, ह्यासाठीच आम्ही हे सगळं करतोय, लढतोय.
साहेब, तुम्ही काल अनेकांची नावं घेतली, त्यात रणजित देसाई होते, पप्प्या तवटे होते. काल मात्र ते फिरताना दिसत होते. वैभव नाईक यांनी हाच मुद्दा उपस्थित केला आणि ते म्हणतायत की भारतीय जनता पक्ष त्यांना प्रोटेक्ट करतोय. काय सांगाल तुम्ही?
बघा, वैभव नाईक काय म्हणतात, मी त्या विषयाला काडीची किंमत देत नाही. <clears throat> ते कसं आहे, त्यांचं आयुष्य आमच्यावर जळण्यातच जाणार. हे सगळं जे काय होतं आहे ना त्याच्यामध्ये ते कुठेतरी शून्यात गेले, शून्य झाले, म्हणून हे त्यांची जळफाट आहे. त्यांनी कुठल्याही विषयावर बोलू नये. एकतर ते बौद्धिक काय बोलत नाही, कोणीतरी लिहून दिलेलं असतं आणि ते बोलतात. मला त्यांच्यावर काय बोलायचं नाही. मी आरोप ह्या गोष्टीसाठी केले कारण का आम्ही ते बघितलं म्हणून मी आरोप केले. वैभव नायकाला त्याच्यावरती काय वाटतंय अजिबात मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. मी काडीची किंमत देत नाही वैभव नायकांना. प्रकार जे चाललेत ते उद्या उबाठाने केले असते तरी मी त्यांच्यावर टीका केली असती. वैभव नाईक का मध्ये पडतायत? तुम्ही तुमची निवडणूक लढा ना, आम्ही तुमच्यावर तर टीका करत नाही आहोत. तिकडे आपली आघाडी आहे, एवढा तरी भान ठेवला पाहिजे. निलेश राणेवर तुम्ही जळाल, पण नुकसान कोणाचं करताय तुम्ही? तुमच्याच पार्टीतल्या लोकांचं करताय. एवढं तरी त्यांना लक्षात येत आहे की नाही? एवढं तरी आता कुठे काय शिल्लक राहिलं आहे की नाही मला काय माहीत नाही. त्याचा संशोधनाचा भाग आहे तो, कुठेतरी डॉक्टरकडे पाठवलं पाहिजे. पण जे जे मला वाटणार, जे जे मला दिसतंय ते मी बोलतच राहणार.
नक्कीच साहेब, शेवटचा प्रश्न, प्रदेशाध्यक्षांमुळे युती तुटली अशा पद्धतीने तुम्ही भाष्य केलेलं, मात्र आज काल प्रदेशाध्यक्षांनी एक प्रतिक्रिया दिली, त्यामध्ये ते म्हणतायत युती करणं हा स्थानिक पातळीवरचा निर्णय होता, प्रदेशाध्यक्षांचा त्यात काही सहभाग नसतो.
अरे वा, हे नवीनच कळलं मला. मग रत्नागिरीत पण तसंच झालं का? बघा, लक्षात घ्या, चव्हाण साहेबांबद्दल मला आदर आहे, पण कुठेतरी विषय डायव्हर्ट व्हावा, कुठेतरी खोटं चित्र तयार व्हावं, हा प्रकार त्यांनीही करू नये. त्यांच्या आदेशावरच हे सगळं चालू होतं. प्रभाकर सावंत कोणाच्या पगारावर आहे हो? जिल्हा अध्यक्ष भाजप कोणाच्या पगारावर आहे? चव्हाण साहेबांच्या. जे काय आज फिरतायत हे रणजित देसाई असतील, कोणाच्या पगारावर आहेत? चव्हाण साहेबांच्या. ह्यांची हिंमत आहे का सांगायला की आम्हाला महायुती नको? जर वरतून चव्हाण साहेब बोलले मला युती हवी आहे, ह्यांची हिंमत आहे? हे पगारी नोकर आहेत भारतीय जनता पक्षाचे. जनमानसात समाजामध्ये यांचं काय नाही. हे एकटे एकटे गाडीत फिरतात, सभेला येताना एकटे एकटे येतात, वन मॅन शो, फक्त एकाच गाडीत एक.
हे सांगणार सन्मानित चव्हाण साहेबांना की युती करू नका म्हणून? एवढी हिंमत आहे यांच्यामध्ये? चव्हाण साहेब कशासाठी? आपण कधीतरी बोललं पाहिजे, हो इथून पुढे असं सगळं होणार नाही, आम्ही सगळे एकत्र लढणार. ही लढाई सुरुवातच झाली त्यामुळे की आपण एकत्र का लढत नाही आहोत, बरोबर आहे? मग आज तुम्हाला महायुती आठवली, मग तेव्हा का नाही आठवली? तुम्ही रत्नागिरीत युती करताना का नाही आठवली? हे सगळे जे पगारावर आहेत ना भारतीय जनता पक्षाचे, प्रभाकर सावंत, हे म्हणजे मी नाव घेऊन सांगतो, प्रभाकर सावंत, रणजित देसाई आणि हे बाकीचे लोक, इकडे ते धोंडी चिंदरकर, प्रभाकर सावंत वगैरे सगळे, ही सगळी लोक ऑफिशियल पगारावर आहेत दर महिन्याच्या. ते काय सांगणार आहेत तुम्हाला आणि तुम्ही त्यांचं ऐकणार आहात? तुम्ही कुठल्या भाषेत त्यांच्याशी बोलताय मला जवळून माहिती आहे साहेब, मी तुमच्यावर 5 वर्ष काम केलं आहे. त्यांची तुमच्यासमोर काय किंमत आहे हे मला माहिती आहे, तुम्ही कुठल्या भाषेत त्यांच्याशी बोलता. म्हणून हा सगळा जो काय बोलण्याचा भाग आहे हा खोटा आहे. मी चव्हाण साहेबांना चांगलं ओळखतो, त्यांचा आदर देखील करतो, करत राहीन. फक्त हे जे प्रकार घडतायत हे कुठेतरी थांबावे हा माझा प्रयत्न जो आहे तो ह्या सिस्टमच्या विरोधात आहे, रवींद्र चव्हाण साहेबांच्या विरोधात नाही.
नक्की. अगदी शेवटचा प्रश्न साहेब, तुम्ही म्हटलात मगाशी अशा पद्धतीने पैशाचे वाटप होत असेल तर तुमची यंत्रणा काम करणार आहे. कशा पद्धतीने पुढच्या काही दिवसामध्ये तुमची यंत्रणा अलर्ट मोडवर असेल?
मी संबंधित लोकांना तशा सूचना दिलेल्या आहेत, प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत, पोलीस यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत. आता माझं लक्ष आहे ते काय करतायत त्याच्यावर. मी ह्याच शहरात बसून आहे निवडणूक होईपर्यंत.
कॅमेरामॅन अमित गजनेसह विकास गावकर, TV9 Marathi, Sindhudurg, Malvan.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.